आजची लाईव्ह ही आता येणाऱ्या मार्च महिन्यामध्ये IPLच्या संदर्भात ही लाईव्ह आहे. आपला यूट्यूबचा चॅनल हा शैक्षणिक असून शैक्षणिक माहिती देखील आपण टाकत असतो. तर शैक्षणिक माहिती तसेच ट्रेडिंग व्हिडिओ आणि क्रिकेटचे IPLचे असो, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारतीय संघाच्या सामने असो, यांचे एक ना एक माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करीत असतो. त्याच कारण आपला चॅनल अजून ग्रो झालेला नाही आहे. ट्रेडिंग व्हिडिओ आपण टाकत असतो, म्हणजे अर्थातच आपल्या चॅनलवरती आता सध्या 586 सबस्क्रायबर आहेत. अजून आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप टाईम आहे लागतो आहे. सबस्क्रायबरची संख्या अजून देखील कमी आहे, वॉच टाईम देखील अजून वाढलेला नाही. त्यामुळे आपल्या चॅनल ग्रो होण्यासाठी तसेच आपल्यावरती अजून सबस्क्रायबरची संख्या वाढण्यासाठी लाईव्ह हा घ्यायचा असतो. यूट्यूबच्या याच्यानुसार आपण जर यूट्यूबला आलो तर सर्वात प्रथम आपलं म्हणजे आपल्याला असं वाटत असतं की आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाईम हा आपला लवकरात लवकर कंप्लीट होऊन आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावे अशी प्रत्येक यूट्यूबरची इच्छा असते. पण तुम्हाला सांगण्यास एकदम आनंद होत आहे की माझा उद्देश हा यूट्यूब चॅनलमधून पैसे कमवण्याचा हा मुळीच नाही आहे. प्रत्येकाला आशा असते की आपलं चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हायला हवं. 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम करण्यासाठी सगळ्यांची धडपड असते, कारण एकदा जर कधी आपलं चॅनल मॉनिटाईज होईल तर आपल्याला त्यातून इन्कम म्हणजेच पैसे कमवण्याची संधी उपलब्ध होईल असं प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं. त्या म्हणजे ज्यावेळेस माझ्या मनात इच्छा झाली की आपण यूट्यूब चॅनल कशासाठी ओपन करतोय, यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा उद्देश काय आहे, तर माझा प्रामाणिकपणे हाच उद्देश होता यूट्यूब चॅनल ओपन करण्याचा की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना आज जर बघितलं कोणीच माहिती देत नाही. शक्यतो MPSC, सरळ सेवा, कुठलीही भरती असो, विद्यार्थ्यांना आता नोकरी मिळेल या आशेने विद्यार्थी प्रयत्न करत असतात, पण नेमकी माहिती आपल्याला कोणाकडेच भेटत नाही. आपल्या चॅनलवरती आपण छोटी का होईना माहिती देण्याचा प्रयत्न करतो. फॉर्म कुठल्या नवीन जाहिरात आली असेल तर फॉर्मची तारीख भरण्याची काय आहे, फॉर्म भरण्याची अंतिम मुदत काय आहे, तसेच येणारी नवीन जाहिरात कुठली आलेली, कोणत्या जाहिरातीचा निकाल लागलेला आहे, कोणत्या परीक्षेचे आन्सर की आलेले आहे, असे एक ना अनेक व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. तसेच स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना थोर नेत्यांची माहिती व्हावी, स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान एखादा प्रश्न येऊन गेला त्यांच्या जीवन कार्यावरती तर त्याला ते माहिती असणं गरजेचं आहे. त्याच उद्देशाने आपण आता मध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा व्हिडिओ अपलोड केला होता.
शिक्षण महर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांचा देखील व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला होता. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि सध्या जो ट्रेडिंग व्हिडिओ आपला चालला होता, MPSCचे नवीन अध्यक्ष कोण, त्यांचे कार्य काय आणि MPSCचे कोणत्या कलमाखाली MPSC ही संस्था येते, तर याबद्दलचा व्हिडिओ चांगलाच चालला होता. 160 व्ह्यूज त्यावरती आलेले, लाईकसुद्धा आले होते चांगले. त्यामुळे MPSCच्या तयारी करणारे विद्यार्थी जर आपला हा त्यांना वाटत असेल की सर MPSCच्या संदर्भात सरळ सेवा, तलाठी, शिक्षक भरतीच्या संदर्भात असे व्हिडिओ टाकताय आणि मध्येच क्रिकेटचे व्हिडिओ, क्रिकेटची माहिती किंवा मग अजून काही माहिती ट्रेडिंग व्हिडिओ, आता समजा उदाहरणार्थ आता सण येतोय, सर सणांची माहिती टाकताय, तर विद्यार्थी किंवा चॅनल पाहणारे जे सबस्क्रायबर असतील की नेमकं सर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ टाकताय, सर म्हणताय MPSCचे टाकताय, मध्येच क्रिकेटचे व्हिडिओ येत आहे, घडीत IPLची माहिती सांगणारे व्हिडिओ येत आहे, तर नेमकं त्यांनी गोंधळात जाऊ नका. कारण सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यूट्यूबमधून पैसे कमवण्याचा हेतू माझा हा नाहीच आहे आणि इथून बी जाणार नाही. आणि जर ज्या दिवशी माझा चॅनल मॉनिटाईज होईल, म्हणजे आता 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील आणि 4000 वॉच टाईम माझा पूर्ण होईल, माझा चॅनल ज्यावेळेस मॉनिटाईज होईल आणि समजा त्यातून मला इन्कम म्हणजे पैसे मिळवायला सुरुवात होईल, तर त्यातला एकही पैसा मी स्वतःसाठी वापरणार नाही. हे मी ज्या दिवशी चॅनल ओपन केलेलं आहे त्या दिवशीच मी ठरवून ठेवले, त्यामध्ये हेतू आहेत. त्यामुळे 586 चॅनलवर सबस्क्रायबर आहेत आणि MPSCच्या विद्यार्थ्यांना मी मार्गदर्शन करतच आहे आणि करणार पण आहे. जसं आता मध्येच विद्यार्थ्यांनी, एका विद्यार्थ्याने, दहावीच्या विद्यार्थ्याने दहावीच्या संदर्भात मला माहिती टाका किंवा व्हिडिओ बनवा असं सजेशन केलं होतं, त्याप्रमाणे आपण व्हिडिओ टाकला होता. एका B.Edच्या विद्यार्थ्याने सुद्धा तसं सांगितलं होतं की सर B.Edच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण मानसशास्त्राचा एखादा व्हिडिओ टाका, त्याबद्दल माहिती देत. त्यानुसार आपण आता तशी तयारी करत आहोत, माहिती देत आहोत. पण असंच समजा आपण 586 आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्रायबर आहेत, त्यांना म्हणजे एक सांगण्याचा उद्देश हाच होता की सबस्क्रायबर वाढत नाही तोपर्यंत ट्रेडिंग व्हिडिओ किंवा मग जे आपल्या यूट्यूबवरती चालेल, म्हणजे अर्थातच की क्रिकेटची समजा तुम्ही कन्फ्युजन होऊन जाईल तुमचं की सर MPSCचे सांगताय, मध्येच सणांची माहिती देत आहे, मध्येच क्रिकेटची माहिती, असं त्यांचं हे व्हायला नाही पाहिजे. त्या उद्देशाने हा आजचा लाईव्ह केलेला आहे. म्हणजे कसं की क्रिकेटचा सध्या ट्रेड येतोय आता या IPLमध्ये, IPLचे लिलाव झाले, लिलाव झाल्यानंतर आपण तो एक व्हिडिओ केला होता, चेन्नई सुपर किंगचा खेळाडू आहे 19 वर्षाचा, त्याची माहिती देणारा व्हिडिओ केला होता. तो सुद्धा काम छान चांगला चालला व्हिडिओ. म्हणजे असं आता आपण पुढच्या सिरीजमध्ये प्रत्येक 10 संघामध्ये कोणते कोणते खेळाडू घेतलेले आहेत, कोणते विदेशी खेळाडू आहेत, आता इथून पुढे ट्रेडिंग व्हिडिओ येतीलच आणि MPSCचे सुद्धा येतील. म्हणजे विद्यार्थ्यांना तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपण म्हणजे मराठी विषयाच्या संदर्भात आपण मार्गदर्शन करणार आहोत, मराठी विषयासंदर्भात. त्यामुळे असं यूट्यूबवर जे समजा सलग व्हिडिओ पाहत असतील त्यांनी कन्फ्युजन होऊ नका. व्हिडिओ शैक्षणिकच जातील, पण आपले यूट्यूब चॅनल अजून मॉनिटायझेशन झालेलं नाही. मॉनिटायझेशन झाल्याशिवाय आपल्याला पुढं म्हणजे अजून सबस्क्रायबरची संख्या वाढवण्यासाठी ट्रेडिंग व्हिडिओ करायला लागतील किंवा अजून त्यामध्ये मार्गदर्शन पण व्हिडिओ चांगले कंटेंट आणायला लागेल. कंटेंट आहे आपल्याकडे भरपूर, पण आणि यूट्यूब मॉनिटायझेशन झाल्यावरती जबाबदारी संपते तर नसते, जबाबदारी अजून वाढत असते. 1000 सबस्क्रायबर म्हणजे 1000 लोकांनी तुमच्यावरती विश्वास दाखवून तुम्हाला सबस्क्राईब केलं म्हणजे त्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा असते की चांगलं काहीतरी आपल्याला या सरांच्या यूट्यूबवरून मिळेल, म्हणजे चांगली शैक्षणिक माहिती मिळेल किंवा क्रिकेटचं फॅन असतील एखादे तर त्यांना क्रिकेटबद्दल एखाद्या खेळाडूबद्दल माहिती मिळेल. आपल्या चॅनलवरती हा चॅनल आपल्याला म्हणजे मुख्यतः क्रिकेटबद्दलच फोकस करायचा होता, पण आपलं समजा आपल्याकडे चांगलं एखादं ज्ञान आहे, एखादी चांगली डिग्री मोठ्या कॉलेजमधून आपण जर कधी शिक्षण घेतलेलं आहे, पुण्यासारख्या नामांकित म्हणजे जिथे असं म्हटलं जातं की अक्षरशः मेरिटनुसार विद्यार्थ्यांना घेतलं जातं, पण आपल्याला संधी मिळाली होती पुणे कॉलेजला शिकायची, तिथे मराठी विषयात चांगलं ज्ञान आत्मसात करण्याची संधी मिळाली. जर आपल्याकडे जर एवढ्या नामांकित कॉलेजची डिग्री असेल तर आपली डिग्री फक्त आपल्यापुरतं उपयोगी न जाता आपण इतर विद्यार्थ्यांना चांगली माहिती देऊ शकलो त्या विषयाबद्दल तर का हरकत नाही. त्यामुळे क्रिकेटचा हा आपला आवड आपण आवडच ठेवणार आहे, त्याबद्दलसुद्धा आपल्याला चांगली माहिती आहे, क्रिकेटबद्दल खूप चांगली माहिती आहे. तशी तशी व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येतच राहतील. त्यामुळे क्रिकेटबद्दल म्हणजे असं जे सबस्क्रायबर आहे त्यांना असं वाटायला नाही पाहिजे की सर MPSCचे स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात मार्गदर्शन करत आहे, मध्येच क्रिकेटचे व्हिडिओ येत आहे, क्रिकेटबद्दल माहिती देत आहे, तर तसं होणार नाही. अजून आपलं चॅनल यूट्यूबचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही. मॉनिटाईज झाल्यावरती म्हणजे आपल्याला असं ध्येय ठेवलेलं नाही आपण की लवकरात लवकर मॉनिटाईज व्हायला पाहिजे, लवकरात लवकर आपल्याला त्याला पैसे भेटायला पाहिजे, असं आपलं ध्येय नाही आहे. सर्वसाधारण व्यक्तीला, सर्वसाधारण विद्यार्थ्याला आपल्यामुळे थोडाफार फायदा व्हायला पाहिजे. स्पर्धा परीक्षेदरम्यान एखाद्या विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल मॉनिटाईज केलं आणि एखादी जाहिरात पडली, मी त्याचा व्हिडिओ बनवला तर त्याने पाहिलं तर त्याने लवकर लवकर त्या जाहिरातीवर फॉर्म भरून त्याला फायदा झाला, ते एक समाधान शिक्षकाला असतंच. म्हणजे आता नुकतंच एका विद्यार्थ्याला बीएड करायचं आहे, त्याला मी सांगितलं की याने जाहिरात आलेली, याला ती CET तू दिली नाही तर तुला B.Ed.ची प्रोसेसमध्ये तू येणार नाही. ते त्याने लगेच तो फॉर्म भरून घेतला. एक आपल्याला सांगण्याचं समाधान मिळालं. एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जो आहे त्याचा योग्य वापर कसा करावा या हेतूनच आपण यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना असं सांगायचं आहे मला की शैक्षणिक व्हिडिओ येतीलच, शैक्षणिक व्हिडिओ येतीलच, त्याचप्रमाणे ट्रेडिंग व्हिडिओ देखील येतील. आता जानेवारी महिन्यात स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना तर माहितीच असेल की नेमकं आता नेमके कोणते कोणते दिवस, कोणत्या कोणत्या दिवशी काय काय महत्त्वाचे दिवस आहेत. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना ती माहिती असायलाच हवी की या नेमकं या दिवशी काय माहिती, काय दिवसाचं महत्त्व काय, हे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. तसेच क्रिकेटचा आता पुढं चालू होणार आहे, 11 जानेवारीपासून भारताचा दौरा चालू होणार आहे न्यूझीलंड संघासोबत, त्या संदर्भात देखील व्हिडिओ येणारच आहे. कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती क्रिकेटचे सुद्धा फॅन आहेत, क्रिकेटच्या बद्दल पण फॅन आहेत, ते सुद्धा त्यांना व्हिडिओ आवडतात. म्हणजे आपल्याला शैक्षणिक पण बघायचं आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये खूप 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 चांगली कामगिरी आपले भारतीय खेळाडू करत आहेत. कुठलंही क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, आपल्या भारतीय संघातील किंवा महाराष्ट्र संघातील खेळाडू अत्यंत चांगली कामगिरी करत आहेत. नुकताच आता कबड्डीचा IPLचा हे झालं, त्यामध्ये महाराष्ट्राचे जेवढे खेळाडू होते सर्वांनी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केली. आता नुकतंच भारतीय संघाचा सराव शिबिर सुरुवात होणार आहे, त्या संदर्भात देखील आपला व्हिडिओ येणार आहे. कबड्डीच्या संघामध्ये महाराष्ट्रातले 4 ते 5 मुलं, त्यापेक्षा जास्त मुलं त्या हे करणार आहेत, सहभागी होणार आहेत. म्हणजे त्यांना आता भारतीय संघामध्ये चान्स आहे खेळण्याचा. आणि खो खोचा वर्ल्ड कपसुद्धा भारतीय संघाने जिंकला. त्यामुळे आता कुस्तीचे IPL सारखं त्यांची सिरीज असते, ते सुद्धा चालू होणार आहे. म्हणजेच आवड आहे ना आपल्याला, आपल्या क्षेत्रामध्ये खेळाची आवड आहे ना, आपण एखादी चांगली माहिती. आता पुण्यातला एक मुलगा होता, मागे व्हिडिओ खूप चालले होते त्या मुलाचे की तंबूमध्ये राहणारा मुलगा आशियाई युथ स्पर्धेमध्ये सुवर्णपदक घेऊन येतो. हे म्हणजे बघून आपल्याला काहीतरी वाटलं पाहिजे, मनातून आत एक प्रेरणा तर मिळायलाच पाहिजे की परिस्थिती कशी होती, पण परिस्थितीत हारला नाही पोरगा, शेवटी विदेशामध्ये सुवर्णपदक घेऊन आला. ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं वाटतं, सांगणार आहे. आणि मध्ये असे काही खेळाडू असतात की आपल्याला जीवन जगत असताना प्रेरणा देतात. आता घरची कुठलीच परिस्थिती नसते, तर आपण बघतो की माझ्याकडे ही सुविधा नाही, माझ्याकडे ती सुविधा नाही, असं त्या मुलाने कधीच विचारलं नाही की बोलला नाही, कुठं कंप्लेंटसुद्धा केली नाही. जसं आहे तसं, जसं आहे तसं सांभाळून त्याने सुवर्णपदक घेतलं. म्हणजे आज थोडी थोडकी कामगिरी नाही ती. तंबूमध्ये राहणारा मुलगा पुण्यातला एवढी चांगली कामगिरी करू शकतो. तर आपल्याला मोठं चांगलं घर आहे, चांगलं राहायला जागा आहे, आपल्या सर्व दिसतंय, आपल्याला नेमकं काय करायचं ते समजत नाही. आता मी तुम्हाला असं म्हणत नाही की तुम्हीसुद्धा त्या मुलाचंच कॉपी करा आणि तुम्ही कुस्ती खेळायला, असं नाही. एखादं ध्येय ठेवल्यावरती ते ध्येयाप्रती आपण प्रामाणिक राहायला हवं आणि राहायलाच पाहिजे. प्रामाणिक कष्ट केले तर आपल्याला कोण संधी देणार नाही. संधी एक गेली तर दुसरे 10 जण उभं राहतील तुम्हाला संधी द्यायला. पण संधी कशी घ्यायची आणि कधी कुठे त्या संधीचा उपयोग करायचा हे आपल्याला आपल्यावरती ठरलेलं असतं. त्यामुळे खेळामध्ये माझ्या यूट्यूबवरती मी खेळाचे व्हिडिओ किंवा असे टाकत असतो, त्यातून एक आपल्या स्वतःला प्रेरणा मिळत असते की अरे हा यांनी खूप चांगली कामगिरी केली आहे, यामुळे खूप कौतुक करायला पाहिजे. आपण तिथपर्यंत त्या मुलापर्यंत पोहोचत नाही, पण आपण यूट्यूबच्या माध्यमातून एखादा चांगला व्हिडिओ टाकून त्याचं कौतुक करू शकतो, प्रेरणा देऊ शकतो. आपल्या बोलण्यामुळे, त्याच्या माहिती सांगितल्यामुळे एखाद्यांना प्रेरणा मिळत असेल. व्हिडिओला लाईक व्ह्यूज कितीही येऊ द्या, त्याचं काही घेणं देणं नसतं. लाईक व्ह्यूजला आपण मी काहीच बघत नाही, मी एकदा व्हिडिओ टाकल्यावरती लाईक व्ह्यू बघत नाही. पण समजा भारताच्या आता त्या एका मुलाने ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान लहान मुलगा आहे तो, पंजाबच्या बॉर्डरवरती तो लहान मुलं त्या लहान मुलाला एवढं कमी वयात सुचलं कसं की सैनिक, आपले सैनिक, भारताचे सैनिक एवढे युद्ध करताय बा पाकिस्तानसोबत, त्यांना लागलं असेल कुठं, त्यांना पाणी, दूध, लस्सी काय खायला घेऊन जातं. एवढं लहान वयामध्ये एवढ्या मुलाला चांगले विचार कसं काय येतात? आणि आज आपले इकडचे मुलं बघतो आपण की ते म्हणतात की आम्हाला ही सुविधा नाही आहे, ती सुविधा नाही आहे, पण ते सुविधा असूनसुद्धा तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकत नाही. आता एवढ्या लहान वयामधला मुलगा, त्याला सुचलं की तिथं कोणीच जाऊ शकत नाही, पण आपण घराजवळ राहतो, आपल्या घराजवळ हे सर्व घडतंय, पण आपण त्या सैनिकांना थोडासा त्रास होतोय तर आपण त्या चहा पाणी किंवा पाणी, दूध, लस्सी घेऊन जायचा तो मुलगा, त्या मुलाला राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. आणि त्या मुलाचं स्वप्न हे आहे की त्याने आता नुकतंच एक व्हिडिओ आला त्याचा की त्याला आर्मी जॉईन करायची. एवढ्या कमी वयात त्याचे विचार बघा तुम्ही, कुठे कुठल्या लेवलचे विचार आहे. म्हणजेच कुणाला मदत करायची ही कोणीच सांगितलं नाही त्याला की जा बुवा त्यांना मदत करायचं, ते मनामध्ये एखादी इच्छा आली तर ती पूर्ण करायची जिद्दसुद्धा आपल्याला पाहिजे. एवढ्या कमी वयात त्याला असं सुचलं की आपण सैनिकांना मदत करायला हवी, आज मदत केली तर ते चांगलं कार्य तिथं करू शकतात. एवढे लहान वयात एवढे चांगले संस्कार त्यांच्या आईवडिलांनी त्याला दिले असतील किंवा मार्गदर्शन चांगलं असेल, त्यामुळे तो असे विचार त्याच्याकडे आले. त्यामुळेच एखादी चांगली गोष्ट वाटली मला खेळातली आणि एखादे कौतुक करायचं आहे, आपण तिथपर्यंत पोहोचत नाही, तर मी ते व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रांजळपणे प्रयत्न करेल. तर सबस्क्रायबर असलेल्या सरांना हे सांगणं आहे की स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात मला जे वाटतं योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीलच. आपल्या चॅनलवरती सध्या तर 586च सबस्क्रायबर आहे आणि 7-8 महिने होऊन गेले, सबस्क्रायबर्स वाढत नाही आहे आणि व्ह्यूज देखील कमी येत आहेत, त्यामुळे वॉच टाईम देखील कमी आहे आपला. त्यामुळे आपल्याला जर माझ्या हातून एखाद्या चांगल्या विद्यार्थ्याचं म्हणजे फायदा होत असेल तर मी व्हिडिओ टाकतच राहीन. पण खेळामध्ये मला विशेष आवड आहे आणि चांगली कामगिरी महाराष्ट्रातील खेळाडूंनी करावी, मुंबईच्या खेळाडूंनी करावी, तसेच भारताच्या खेळाडूंनी देखील चांगली कामगिरी करावी अशी माझी इच्छा आहे. आणि मला जे व्हिडिओ खेळाडूंचे आवडतात, खेळ कुठलाही असो, कबड्डी असो, क्रिकेट असो किंवा हॉकी असो, एखादी चांगली बातमी भारताच्या खेळाडूंनी केली तर त्यांची बातमी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी प्रसारित करण्याचा प्रयत्न करेलच. पण असं समजू नका की सर म्हणता व्हिडिओ शैक्षणिक येतील, शैक्षणिक येतील, मध्येच IPLचे व्हिडिओ टाकताय, मध्येच दुसऱ्या खेळाचे टाकताय. ते आंतरराष्ट्रीय लेवलचे जे खेळ असतात त्याची माहिती आपल्या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना त्याची माहिती विचारल्या जातेच. पण असे समजा एखाद्या गोष्टीतून आपल्याला प्रेरणा मिळू शकेल. आता मागे कबड्डीचे मी व्हिडिओ टाकले होते, माहिती दिली होती. पंकज मोहितेसारखा एक उद्योन्मुख खेळाडू आहे आपल्या पुणे संघाचा, आणि असलम इनामदार म्हणून एक चांगला खेळाडू आहे, गरीब घरचा खेळाडू आज आंतरराष्ट्रीय लेवलला नाव कमवतोय. तर त्याची माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून द्यायला काय हरकत आहे. जर एखादा गरीब घरचा मुलगा एवढ्या मोठ्या स्टेजला जाऊन चांगली खेळ आपला दाखवू शकतो, आपल्या खेळाच्या मार्फत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह घडवू शकतो. तर अशी माहिती जर एखाद्या चांगल्या यूट्यूब चांगल्या आपले सबस्क्रायबरने पाहिले, त्याला प्रेरणा मिळाली आणि त्यातून काहीतरी शिकायला मिळेल ना. तर हे दोन खेळाडूंचं नाव सांगितलं मी. आता तामिळनाडू साईडला कधी गेले तुम्ही, तिथं प्रत्येक घरातला मुलगा बुद्धिबळ खेळतो, क्रिकेट खेळत नाही तिथे. आणि शिक्षणाचा जो स्तर आहे तिथे खूप चांगला आहे. तामिळनाडूमधले जास्तीत जास्त मुलं बुद्धिबळ क्षेत्रामध्येच तुम्हाला दिसतील, दुसऱ्या कोणत्याच क्षेत्रामध्ये दिसणार नाही. आता मध्येच डी गुकेश नावाचा एक मुलगा होता, त्याने सुद्धा चांगली फिडे रँकिंग मिळवली. असं चांगली कामगिरी करताय, लहान वयातच करताय मुलं, त्याबद्दल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिली तर काही अडचण नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना असं व्हायला नको, माहिती तर कामाचीच राहील, विनाकामाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती देणार नाही आणि जास्त व्ह्यूज जास्त लाईक्स मिळवण्याचा आपला प्रयत्न नाहीच आहे. ज्या आपण ठरवलेलं आहे, ज्या दिवशी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला काही इन्कम म्हणजे भेटीन, पैसे भेटीन, ते गरजू व्यक्तींनाच ते जातील, दुसरा विषयच राहणार नाही तिथं. आज समजा आपण हे करतोय, कारण यूट्यूब चालवणं हे काय सोपं गोष्ट नाही आहे. यूट्यूब करण्यासाठी खूप कष्ट करायला लागतात. व्हिडिओ कंटेंट पाहिजे आपला, तर कंटेंट एडिटिंग जमायला पाहिजे. आता हे 586 जे असतील माझे, त्यांना तर समजतच असेल माझी एडिटिंग काय आहे. एकदम प्रांजळपणे सांगतो, एडिटिंग माझी काहीच नाही, फक्त कंटेंट मी घेतो, मला वाटतं ते मी व्हिडिओ टाकतो खेळावरती. आणि मला एका इंस्टाग्रामवरती एका दादाने सुद्धा सांगितलं होतं, दादा हे कंटेंट खूप चांगला आहे पण एडिटिंगमध्ये थोडंसं हे करा, सुधारणा करा. एडिटिंग मी प्रांजळपणे जे आहे नाही आहे ते मी सांगून मोकळा होऊन जातो. दादा म्हटलं एडिटिंगमध्ये मला थोडंसं अडचण आहे, एडिटिंग शिकण्याचा प्रयत्न करतोय म्हटलं मी, पण व्हिडिओ कंटेंट मला चांगला येतो आहे. त्यामुळे मी असं समजत नाही की आपण कोणत्या गोष्टीमध्ये कमी आहे. आपल्यामध्ये चांगल्या गोष्टी करण्याच्या, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याची जी इच्छा आहे, आज चांगल्या महाराष्ट्रातल्या नामांकित जी संस्था आहे पुण्यातली, तिथे शिक्षण घेऊन मी बसलेलो आहे. त्यामुळे मार्गदर्शन करण्याची फार इच्छा आहे विद्यार्थ्यांना, असंच मार्गदर्शन करत राहीन. आज सांगण्याचा, लाईव्ह करण्याचा हाच उद्देश होता की आपल्या चॅनलवरती सबस्क्रायबरची संख्या कमी आहे आणि सबस्क्रायबर वाढावेत, ते बी चांगले सबस्क्रायबर वाढावेत आणि व्ह्यूज वाढावेत आणि वॉच टाईम वाढावेत, यासाठी आपण हा लाईव्ह केला होता, जेणेकरून चॅनल लवकर लवकर मॉनिटायझेशन होईल. आणि लाईव्ह घेण्याचा हाच उद्देश आहे की प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं की लवकर लवकर आपलं चॅनल हे टार्गेट असतं की 1000 सबस्क्रायबर, 4000 वॉच टाईम लवकर लवकर पूर्ण, आणि त्यातून आपल्याला पैसे अर्निंग व्हायला पाहिजे. पण तुम्हाला या लाईव्हमध्ये स्पष्ट सांगतो की ज्या दिवशी आपल्या या चॅनलवरती पैसे म्हणजे चॅनल मॉनिटाईज होईल, म्हणजे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम होतील आणि समजा त्यातून काही इन्कम मला मिळत असेल तर ती एक ना एक रुपया गरीब विद्यार्थ्यांना आणि गरजू विद्यार्थ्यांना ती खर्च करण्याची मी तयारी 100% ठेवेन. माझ्यासाठी खर्च करणार नाही किंवा माझ्या फॅमिलीसाठी खर्च करणार नाही, हे मी आताच सांगतो तुम्हाला. म्हणजे सांगण्याचा प्रयत्न आहे माझा की पैसे कमवण्यासाठी मी हा यूट्यूब चॅनल चालवलेला नाही. गरीब विद्यार्थ्यांना आपल्या ज्ञानाचा आणि आपण जे शिकलेलो आहे त्याचा फायदा इतर विद्यार्थ्यांना व्हावा याच उद्देशाने मी हा यूट्यूब चॅनल चालू झालेला आहे. त्यामुळे गोंधळात जाऊ नका. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण खेळाडूंची देखील माहिती देतो आहे. जे ट्रेडिंग व्हिडिओ आहे, आता सणाची माहिती, हे सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती राहतीलच. पण विद्यार्थी गोंधळून जाऊ नका की शैक्षणिक माहिती देता देता सर खेळाची सुद्धा माहिती देत आहे, IPLची माहितीसुद्धा देत आहे, तर तसं होणार नाही. एखाद्या चांगल्या खेळाडूची चांगली कामगिरी केली तर चांगल्या कामगिरीचं कौतुक हे झालंच पाहिजे. आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही ना, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांना शाबासकी तर दिलीच पाहिजे. याच उद्देशाने आपण हा यूट्यूब चॅनल चालू झालेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना हीच सूचना आहे की आपले चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त क्रीडाप्रेमींपर्यंत तुम्ही हे चॅनल पोहोचवा. आणि ज्या दिवशी चॅनल मॉनिटाईज होईल त्या दिवशी सांगेलच मी, आतापर्यंत 586 सबस्क्रायबर आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम लवकर लवकर पुरवावं हीच आपली अपेक्षा आहे. आणि यातील जी अर्निंग राहील, जी कमाई राहील, ते एखाद्या विद्यार्थ्यावरतीच खर्च करण्याची आपली इच्छा आहे. त्यामुळे आजच्या लाईव्हमध्ये एवढंच सांगू इच्छितो की गोंधळून जाऊ नका. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मार्गदर्शन येईलच. दहावीच्या विद्यार्थ्यांना, 12वीच्या विद्यार्थ्यांना मोटिवेशनल व्हिडिओ देखील येतीलच. आणि क्रीडा क्षेत्रात महाराष्ट्र, मुंबई तसेच भारतामधील कोणत्याही खेळामध्ये महाराष्ट्राच्या किंवा मुंबईच्या खेळाडूंनी चांगली कामगिरी केली तर त्यांना शाबासकी देण्याचं काम देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्राधान्याने करू. तुर्तास एवढंच.